मंडळी, नुकताच M P S C परीक्षांचा अंतिम निकाल जाहीर झाला. हा निकाल काही जणांच्या आयुष्यात सर्वोच्च आनंद घेऊन आला. त्यांच्या यशाच्या प्रेरणादायी कथा तुम्ही मागील पाच सहा दिवसांपासून ऐकत असाल, पण M P S C उत्तीर्ण झालेल्या यातील एका सामान्य मुलीची संघर्ष गाथा आज सध्या राज्यभरात चर्चेचा विषय ठरतीये. विधवा आई, पाच भावंडांचं कुटुंब आणि घरात अठरा विश्व दारिद्र्य अशी एकीकडे अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि दुसरीकडे M P S C मार्फत विविध पदांसाठी वेळोवेळी घेतल्या गेलेल्या मुख्य परीक्षांमध्ये तब्बल पंधरा वेळा पदरी आलेलं अपयश. पण हार न मानता तिनं कष्ट, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर M P S सीच्या परीक्षेत अखेर यशाला गवसणी घातली. ती क्लास वन अधिकारी बनली. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात राहणाऱ्या त्या जिद्दी मुलीचे नाव आहे उषा गंगाधर पवार. काय आहे तिच्या संघर्षाची आणि यशाची कहाणी, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात दे दणका. कोपरगावच्या सुभाषनगर भागातील लहानशा झोपडी वजा पत्र्याच्या घरात राहणारं पवार कुटुंब. आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची, त्यातही नियतीनं या कुटुंबाची कठोर परीक्षा घेतली. उषाचे वडील मागील सोळा वर्षांपासून अर्धांगवायूनं अंथरुणाला खिळून पडले होते. काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं. हा त्यांच्या कुटुंबावरील सर्वात मोठा आघात होता. कुटुंबातील पाच भावंडांच्या पालनपोषणाची आणि घराची सगळी जबाबदारी उषाच्या आई अहिल्याबाई यांच्या खांद्यावर आली. अहिल्याबाई कोपरगाव नगरपालिकेत कंत्राटी झाडू कामगार म्हणून काम करतात. रस्त्यावरील कचरा आणि धूळ साफ करून त्यांनी आपल्या लेकीला शिक्षण दिलं. उषाचा मोठा भाऊ ज्ञानेश्वर पवार यानं देखील शहरातील रस्त्यांवर बूट पॉलिश करून बहिणीच्या शिक्षणासाठी हातभार लावला. दरम्यान तीन बहिणींची लग्न झाली. उषा ही सगळ्यात लहान होती. तिने एकच निर्धार केला होता की पिढ्यानपिढ्यांची गरिबी दूर करायची असेल, सन्मानाने जीवन जगायचं असेल तर चांगलं शिक्षण घ्यायचं आणि अधिकारी बनायचं. यासाठी तिच्या कुटुंबाचा खूप मोठा सपोर्ट तिला शेवटपर्यंत राहिला. उषाचं पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण कोपरगावच्या नगरपालिका शाळेत झालं. आठवी ते दहावी शिक्षण एम के आढाव माध्यमिक शाळेत, तर अकरावी बारावीचं ग्रॅज्युएशन तिनं कोपरगावच्या एस एस जीवन कॉलेजमधून पूर्ण केलं आणि नाशिकच्या के टी एच एम कॉलेजमधून एम ए इंग्लिशचं शिक्षण घेतलं. पुढे स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी ती पुणे येथे गेली. M P S C मार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा पोलीस उपनिरीक्षक, कर निरीक्षक, गट ब व गट क अशा वेगवेगळ्या पदांसाठीच्या परीक्षा ती सातत्यानं देत राहिली. मागच्या दहा वर्षात तिनं अशा वेगवेगळ्या पदांसाठीच्या पंधरा पूर्ण परीक्षा सलग उत्तीर्ण केल्या. पण प्रीपास होऊन मेन्समध्ये फेल हे गणित ठरलेलं. पण अशा परिस्थितीत देखील ती स्वतःला सतत सांगायची की मी करू शकते, मी करेन, मी हार मानणार नाही, मागे हटणार नाही, मला घरचे सपोर्ट करतायत. अशा पद्धतीनं ती स्वतःला मोटिवेट करायची. याशिवाय तिच्या आईचं एक वाक्य तिला कायम प्रेरणा देत राहिलं, ते म्हणजे पोरी कचऱ्याची जागा बदलते, तू तर माणूस आहे, तुला पण एक ना एक दिवस यश नक्की मिळेल. आणि त्यानंतर उषा पुन्हा पेटून उठायची. पण तरीही आता पुण्यात राहून नऊ वर्ष झाली होती, यशही मिळत नव्हतं. शिवाय आर्थिक हातभारही कुठेतरी कमी पडू लागला. त्यावर उषानं एक पर्याय शोधला. तिनं आपली जागा आणि वातावरण चेंज करायचं ठरवलं. पुणे सोडून तिनं थेट कोपरगाव गाठलं. अशा परिस्थितीमध्ये त्यावेळी कोपरगाव पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी तिला खूप मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन केलं. कोपरगावात स्पर्धा परीक्षा केंद्र किंवा चांगली लायब्ररी नसल्यामुळे तिनं पुढचं प्रिपरेशन संगमनेरला जाऊन केलं. त्या ठिकाणी पोलीस भरतीच्या लॅबमध्ये बसून तासन तास अभ्यास केला. पार्ट टाइम मध्ये जसा वेळ मिळेल तसं तिनं मेसमध्ये देखील काम केलं. मेसमध्ये चपात्या लाटणं, भांडी घासणं यासाठी तिला पर डे अडीचशे रुपये मिळायचे. शिवाय एक वेळचं जेवण देखील फ्री असायचं. उषाला आतापर्यंत पंधरा वेळा अपयश आलं होतं, पण आता तिनं पक्क ठरवलं होतं मेन्स क्लिअर करायचीच. आणि झालंही तसंच. सोळाव्या प्रयत्नात एकदाची ती मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाली. पुढे तिची मुलाखतही छान झाली, पण केवळ बारा मिनिटांचीच. त्यामुळे ती थोडी अस्वस्थ झाली आणि तिनं आपल्या ओळखीचे डेप्युटी कलेक्टर सौरभ रंगाटे यांना कॉल करून मुलाखत कशी झाली, काय काय प्रश्न विचारले, उत्तरं कशी दिली ते सगळं सांगितलं. त्यावर रंगाटे सरांनी मुलाखतीमध्ये तुला साठ प्लस मार्क मिळतील, यावेळी तू शंभर टक्के अधिकारी होणार असा विश्वास दिला. पुढे त्यांचे ते शब्द तंतोतंत खरे ठरले. निकाल चांगला लागला तेव्हा उषाला मुलाखतीत शंभर पैकी पासष्ट मार्क मिळाले. एम पी एस सीच्या अंतिम निकालात अनुसूचित जाती प्रवर्गातून उषाला चौदावी रँक मिळाली. उषा क्लास वन अधिकारी बनली. तिला आता डी वाय एस पी पद मिळण्याची अपेक्षा आहे. निकालानंतर उषाच्या छोट्याशा घरी मोठी गर्दी बघायला मिळाली होती. फक्त पवार कुटुंबालाच नाही तर अवघ्या कोपरगावला प्रचंड आनंद झाला होता. उषाचा अभिमान वाटला. अखेर आज माझ्या यशाचा सूर्य उगवलाय. शेवटी गुलाल अंगावर पडला. यात माझ्या फॅमिलीचा संघर्ष खूप वेदनादायी आहे. माझ्या आईनं साफसफाई काम केलं, भावानं रस्त्यावर बूट पॉलिश केलं. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या कष्टाचं चीज झालंय. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत आणि माझ्या कठीण काळात त्यांनी व माझ्या बहिणींनी मला खूप सपोर्ट केला, अशी भावनिक प्रतिक्रिया निकालानंतर उषा पवारनं दिली. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उषाच्या घरी अभिनंदन करण्यासाठी आले होते. कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे तसंच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने यांनी उषाचा सत्कार केला. उषा पवार तिच्या एम पी एस सीच्या प्रवासात मोबाईलपासून दूर राहिली आणि त्याचा तिला फायदा झाला. त्याबद्दल स्नेहलता कोल्हे यांनी तिचं विशेष कौतुक केलं. मंडळी, उषा पवार या तरुणीची ही यशोगाथा हजारो गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी कहाणी आहे. तिचं हे यश सिद्ध करतंय की कष्ट करण्याची तयारी असेल, मनात खरी जिद्द असेल तर कोणतीही अडचण तुमच्या मार्गात अडथळा ठरत नाही. अगदी पंधरा वेळा अपयश पदरी पडूनही उषाने पुन्हा प्रयत्न केला आणि शेवटी एका सफाई कर्मचाऱ्याची पोरगी क्लास वन अधिकारी बनलीच. तिची ही सगळी स्टोरी तुम्हाला नक्की कशी वाटली आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.